मित्रांनो, मी सुदर्शन. तर आजपासून शेतात ऊस लावून चालू करायचे बघा. आता आज जाऊन आम्ही ऊस तोडून आणणार आहोत. बाप्पाच्या भाऊजीच्या इकडे शेतात त्यांच्या ऊस आहे, तिथला आणायचा आहे. आता मी इकडे शेताकडे आला सध्या आमच्या आणि इथे येऊन आता जनावरचं वैरण पाणी करायला. जनावरचं वैरण पाणी करून मग तिकडे जातो त्या शेतात. ते शेत थोडं लांब आहे आणि ऊस तोड करून आणायचं म्हणल्यावर मग वेळ लागेल आणि मग आम्ही दोघं तिघंचा ऊस तोड करायला, त्यामुळे वेळ लागेल म्हणलं तोपर्यंत जनावरचं वैरण पाणी करून घ्यावं. बाप्पाला आता घरी सोडून आला, जेवण वगैरे करून घ्यायचे तोपर्यंत बाप्पा, मी तोपर्यंत जनावरचं वैरण पाणी करायला. एवढं वैरण पाणी करून मग मी बी जाणार घरी. घरी झालं की बाप्पाचं जाऊन बघता का झालं का नाही ती, आणि तिथून मग बाप्पासोबत ट्रॅक्टरमध्ये बसून जातो तिकडे ऊसाला आणि मग ऊस घेऊन येतो. तर झालं मित्रांनो, जनावराला पाणी पाजिलो. आता चला वैरणाला. वैरण म्हणजे सोयाबीनची गुळी आहे, ती गुळी आणायला चालला. ते आता गुळी आणून टाकतो आणि मग जातो घराकडं. आणि बोरचं पाणी बी बंद करायचं. आम्ही गव्हाला पाणी चालू केलं होतं, बंद करायचं नव्हतं खरं तर, बदलाचा होता पॉईंट, एक पॉईंट चालू आहे सध्या, ते पॉईंट बंद करून दुसऱ्या पॉईंटला जोडायचं होतं. पण आता आम्ही आज इकडे येत नाही, त्यामुळं यायला उशीर होते, त्यामुळं आम्ही बंद करून चाला सध्या पाणी. हे इकडं चालावं का गव्हाला पाणी, हे पॉईंट बदलून दुसऱ्या पॉईंटला चालू करायचं होतं, पण आता बंद करणार आहोत. बंद झालं बघा का पाणी. आता जातो वैरण घेऊन मी बी. तर झालं मित्रांनो, जनावराचं वैरण पाणी सगळं केलं. आता चालला मी गावाकडं. गावाकडे जाऊन तिथून मग ट्रॅक्टर घेऊन जातो तिकडे ऊसाच्या फडात तिकडं आणि ऊस घेऊन येता. तर निघालो बघा मित्रांनो, काही सोल घेऊन आणि तीन कोयते. इकडं बाप्पा गाडी काढायला तेव्हा त्यामुळं म्हणाला हो. ही ऊस आहे बघा, ह्या कडकून चालू करतात तोडायला.
माझी बस तुमच्याकडे आलो आहे.
त्याकडंपासून हो का इकडे एवढं तोडलंय. बाबा बाप्पा बसले तिथपर्यंत तोडला एवढं. बाप्पा हो का इथं बसले तेव्हा सावलीला. हे घास गवत आहे, ह्याच्या सावलीला बसले तेव्हा इथं बाप्पा. आणि तिकडं नदी आहे तेव्हा का, तिकडं नदीचं पाणी दिसायलंय तेव्हा का. जवळच आहे यांच्या शेतापासून नदी. आता ट्रॅक्टर लावाले बघा जाग्यावर त्याच्यात.
थोडं थोडं घे रे. कारण आपली ही काय शिकलेलं नाही जास्त म्हणून कवळा घ्या.
तेवढं म्हणल्यावर का हो?
मग आता तुम्हाला येते का घ्यायला?
येतोय तुम्हाला.
एक तर टाकला मागं पुढं.
झालं बघा मित्रांनो, भरलो. आता जायचं घेऊन हो का. तर झालं मित्रांनो, गेलं ट्रॅक्टर भरून. आता चालला आम्ही तिकडे, गाडी लांब लावलो होती तिकडे चालला गाडीकडे. तिथून मग जायचं घरी, घरी मग डबा वगैरे घ्यायचा, नाही तर घरी जेवण करून मग जायचं शेताकडे. तर मित्रांनो घरी जेवण केलं आणि मग शेतात आलो घरी जेवण करून, कारण की डबा घेऊन येऊन इथं जेवण करायचं म्हणल्यावर लय वेळ जात होता, त्यामुळं घरी जेवण केलं. आता आला, आता जनावरांचं वैरण पाणी करा ते बाप्पा तिकडं. मी जाऊन जनावराला वैरण घेऊन येतो, घास आणतो. मग गुळी आणलो होतो, गुळी टाकत ना आता हिरवा काय तर टाकतो. आता बाप्पा पाणी पाजवालते आणि ट्रॅक्टर आले पाठीमागून, काका बी घरी जेवालते, त्याने घेऊन याल ते ट्रॅक्टर. आल्यावर दाखवतो तुम्हाला. तिथं उलताचा आहे कडाला शेताच्या, म्हणजे बांधाच्या कडाला उलताचा आहे, त्या ठिकाणी उलतून मग सोलाल जेवढं सोलणं होते तेवढं सोलता आज, बाकीचं मग उद्यापासून सोलायला चालू करता. आला बघा मित्रांनो ट्रॅक्टर हो का.
हे बाप्पाचं पोरगा बघा का ट्रॅक्टर चालवाले. <laughs> बघा, हे बाबळी झाड आहे, ह्या झाडाखाली इथं उतरवायचं, म्हणजे उद्या दिवसभर सावलीतच काम करले ते.
बस, पुढे घे, पुढे घे. एक अळंगी रान आहे की थोडं पुढे घे.
हे असं ऊस काढला बघा आता, ते तेवढा राहिला त्या ऊसमध्ये. झाला बघा रिकामा. आता याला सोलायला चालू करतो आम्ही लगेच. तेव्हा तिकडे बाप्पा सोलायला ते.
उत्तम पदार्थ सगळे स्टँडवर पडते का?
हा, आम्हाला घे.
झालं बघा मित्रांनो सोलाचं इकडे सगळी तीन ठिकाणी ढिगारे घातलं ही सोलून. आता याला खांडाचं का इकडे बाप्पा बसले ते खांडाला. आता आम्ही पण खांडाला चालू करतो. का नाही थोडा. तर झाला मित्रांनो खांडाचा ऊस. आता काही पैप न्यायला कोपरे न्यायला. आता जाऊन पाण्याचं सगळी सेटिंग लावून ठेवता. पाण्या लाईटीचं जरा घोटाळा आहे, ती चालू झाली लाईट की मग पाणी बी चालू होते. ह्या टीवरून पाणी चालू करायचं बघा. आता ह्याची बंद प्लेट काढून मग काही बेंड आहे, बेंड बसवायचं आणि ती कोपरी पाणी चालू करायचं मग.
चालूवर आपल्याला तिकडे लागतील. काय आता लोड आहे का स्प्रिंकलरचा?
बसलो बघा मित्रांनो ही बेंड आणि ही कोपरी. आणि एका पाईपाने इकडे दंडात सोडलं पाणी आहे दुसऱ्या. लाईट आली की चालू होते पाणी. मग तिकडल्या कडकून लावू म्हणाला मी चालू करावं म्हणाला ऊस लावायला. आणि आज वाघ बी करायचा आहे.
हे सगळं पाणी तुला.
नग.
सर्दी होते बघ. चांगलं नारळ पाण्यात.
आणि ती वाघ आला, वाघ आला. चारी बाजूला का?
वही बाळ जरा इथं असं इथंच. आता सगळ्या रानावर हिंडणं होत नसते.
बस की. खायचं ना त्याच्यात. ए माझा हात.
वरून खर्च.
त्याकडं कोण तो का बाप्पा तुडवाल ते आणि तिकडून काका येऊ लागले तो का बेणं घेऊन. हो का इकडून औषधात बुडवलेलं बेण आहे ते घेऊन याल ते. तर झाली बघा मित्रांनो लावण चालू ऊसाची फायनल, म्हणजे शेवटी लाईट चालू झाली. आता झालंच आणि पाणी बी चालू झालं. एक काकडी हो का इकडाची बुडवलो, आता ही दुसरी काकडी यायला पाणी कडाला कडाला आलं की मग लगेच तिकडून बाप्पा दुसरी काकडी फोडते ते, तिसऱ्या काकडीत पाणी जातंय. याला लगेच थोडी होता एक काकडी तेवढी झाल्या तोडवाची. तर झालं बघा शेवटी ऊस लावण चालू. तर मित्रांनो आज आहे बघा दुसरा म्हणजे तिसरा दिवस आहे. कालपासून बेणं बुडवायला चालू केलं आम्ही पाण्यात. तर काल निम्मं झालं, रात्री 11 वाजेपर्यंत लाईट, जो लाईट असते 11 वाजेपर्यंत, तोपर्यंत आम्ही बुडवलं. आता बाकीचं राहिलेलं आज बुडवता. आज काय सगळं होत नाही, उद्या होते सगळं कंप्लीट. तर काल मित्रांनो काही जी भिजलेली दिसायला इथली काकरी इथपर्यंत झाले काल तुडवाचं बेणं. आणि काही इथं जवळ टी आहे बघा लगेच इथपर्यंत झाले. हे निम्यात आहे टी एवढं झाले. आता बाकीचं का तिकडं पलीकडल्या साईडला बाप्पा बसले ते तिकडं तिकडं तुडवायला बेणं.
तर मित्रांनो, आज आहे बघा चौथा दिवस ऊस लावणीचा. आज होऊन जाते सगळं कंप्लीट. रात्री थोडं झालं, म्हणजे काल रात्री औषधं बुडीला बेणं कमी पडलं, त्यामुळं रात्री लवकरच बंद झालं. आणि राहिले त्याच फक्त आता 11 सऱ्या, तेवढ्या तुडवल्या का आज बेणं बुडून मग <clears throat> complete होऊन जाते सगळं. मग झालं ऊस लावून संपते. आता आज बाकीचं थोडं ऊस राहिला ती सोलाल ते बाप्पा ऊस थोडा सोलला की मग सोलून परत औषधात बुडवायचं ते बेणं बाकीचं सोललेलं तेवढं आणि मग तुडवून घ्यायचं. मग आज होऊन जाते. तिकडे सोलाल तेव्हा का बाप्पा ऊस. तर मित्रांनो, आता बघा हे तर तुम्हाला ऊसाचं बेन ठेवलेलं दिसते बघा. ही काकरी आहे आठवी काय नववी आहे आणि हो का इकडे एक दहावी. ही एवढी एक ठेवली का ऊसाची. आता झालं मग इकडं का इथून सगळं लावलेलं आहे पलीकडं. एवढ्या काकरीवर बेणं ठेवलं का झालं मग शेवटची काकरी आहे बघा. तर मित्रांनो, झालं बघा हो का पाणी चालू. आता फक्त काल 10च काकरी राहिल्या होत्या, ते 10 काकरी आज तोडून घेता बेणं. इकडे शेवट आहे का इथली ही काकरी. इकडे झाले पाणी चालू हो का. इथं चालू का पाणी. आणि बाप्पा आमची हो का दारी करी इकडून दारे धरून असं तिकडे चाला पाणी. ही जेवढं वावरावर बेणं दिसतंय तेवढं तोडाच राहिले फक्त आता. तर झाले बघा मित्रांनो ऊसाची लावण, रात्री संपली ऊसाची लावण. तर आज घास लावणार व दंड जे असते ते रानाचे, तर त्या दंडावर घास लावण करायचे. घास शेजारच्या इथून आणला, आमच्या इथला काट्याचा घास आहे, शेजारच्या इथं होता ती बिना काट्याचा होता, ती घास घेऊन आला तोडून. बाप्पा इकडे बेणं तयार करायला त्या काही घासाचं ते तयार झालं की लगेच मग येऊन टोपता बी ते घास इथं तोडायला तेव्हा बाप्पा.
काय पण
असं लावलं बघा घास हो का, अशा बारक्या बारक्या कांड्या टोपलो का. तर झालं बघा मित्रांनो का, घास बी लावून घेतलो सगळं, इथं घास टोपून घेतलो काय असं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.